नमस्कार मित्रांनो, तर आजची रेसिपी आहे आपली पोहे. पण ते कसे, तर कांदा पोहे न करता फक्त बिना कांद्याचे पोहे करायचे, पण तेही कडक. तर एक प्रकारे आपण त्याला बोलू शकतो की पोह्यांचा चिवडा. पण आपण जसं दिवाळीला पोह्यांचा चिवडा करतो ना, तर मी त्या प्रकारे नाही करत आहे, मी वेगळ्या प्रकारे बनविते. तर मुलांच्या आज टिफिनसाठी, आज सकाळची शाळा होती मुलांना, त्याच्यामुळे तर मी आता इथे पोहे घेतलेत आणि हे पोहे मी पहिल्यांदा थोडेसे हलवून घेतले, नंतर थोडंसं तेल टाकलं आहे त्याच्यामध्ये आणि ते तेल पूर्ण पोह्यांना लागेल असं पूर्णपणे व्यवस्थित त्याला मी हलवून घेतलं आहे. तर आता हे जे पोहे आहेत ना, तर हे हलकेसे ब्राऊन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. कांदा पोहे करायचे होते, आता कृष्णाला आवडतात, पण आमच्या महाराजांचं निघालं की नाही आई कडकच हवेत, कांदा पोहे नको, त्याच्यात कांदा नको, त्याच्यात कोथिंबीर नको. आणि काय असतं ना की जरा म्हणजे हे पोहे बनवले ना तर मग हे होतं पटकन, टिफिनही पटकन तयार होतो आणि आपलाही टाईमपास होत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कडक पोहे दोघांनाही आवडतात, त्याच्यामुळे दोघांच्याही टिफिनचं काम होऊन जातं. नाहीतर मग असं होतं की कांदा पोहे जर केले तर मग परत स्वरूपसाठी वेगळं काहीतरी बनवावं लागतं. तर मग त्याच्याकरता मी त्यांना सकाळची शाळा असल्यानंतर त्यांचा दरवेळेसच्या सकाळच्या शाळेचा त्यांचा हा टिफिन ठरलेला आहे. तर आता इथे पोहे भाजलेत, ब्राऊन झालेत पोहे. तर मी आता याच्यामध्ये टाकणार आहे तेल. तर तेल टाकणार आहे, ते तेल तापलं का मग मी त्याच्यामध्ये टाकणार आहे शेंगदाणे. आणि याच्यामध्ये काही जास्त मसाले वगैरे टाकायचे नसतात, फक्त शेंगदाणे, हिरवी मिरची खुडून घ्यायची, त्याचा तुकडे करून घ्यायचे आणि जिरे मोहरी आणि हळदी बस आणि मीठ बस झालं. आणि तर अशा प्रकारे मी आता शेंगदाणे टाकले, तेल तापून झालं, शेंगदाणे टाकले आणि शेंगदाणे असे थोडेसे कडक होईपर्यंत ते तळून घ्यायचे. तर मी आता ते तळून घेते आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तळायचे आहेत शेंगदाणे. सकाळी मुलांची सकाळची शाळा म्हटलं की खूप गडबड गोंधळ असतो आणि त्यातल्या त्यात वॉकलाही जायचं होतं. तर मग सकाळी लवकर उठलो, वॉकला जाऊन आलो, देवीचं दर्शनही घेऊन आलो. मग तिकडून आल्यानंतर पहिल्यांदा पटकन चहा ठेवला, मुलांना चहा बनवला आणि लगेच पोहे बनवायला घेतले. कारण कसं मग त्यांचं आवरेपर्यंत ते पोहे मस्त व्यवस्थित त्या गरम कढईमध्ये कडक होऊन राहतात. तर मी आता याच्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकली, ती तडतडली. तर आता त्याच्यात मी टाकल्या आहेत मिरच्या आणि आता त्या मिरच्या व्यवस्थित मी हलवून घेतल्या आणि त्यांना थोडंसं त्या पण अशा थोड्याशा ब्राऊन होत आल्या की लगेच त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत पोहे. तर आता तुम्ही बघू शकताय की याच्यामध्ये आता हे होतं आहे, मिरची पूर्णपणे परतवत आलेली आहे. तर मग मी आता त्याच्यामध्ये पोहे टाकणार आहे आणि त्याच्या अगोदर मी त्याच्यात जराशी हळद टाकणार आहे. आता हळद थोडीशी लेट का टाकायची की जेणेकरून मिरच्या परतेपर्यंत हळद जळणार नाही. तर मग मी आता ती टाकली आणि आता मी त्याच्यामध्ये टाकून देते पोहे. तर तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे पोहे टाकते आणि आता ते पूर्णपणे एकजीव करून घ्यायचं.
मुलांच्या आवडीचा टिफिन असला म्हणजे मुलं पण पोटभर खातात आणि टिफिनमध्ये काही म्हणजे उरत पण नाही आणि पाठीमागेही काही येत नाही आणि आपल्यालाही बरं वाटतं की मुलांनी खाल्लेलं असतं बाबा. तर तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे हलवलं आहे. आता ते व्यवस्थित हलवून आता त्याच्यामध्ये मी मीठ टाकणार आहे आणि मीठ टाकलं की ते व्यवस्थित हलवून घ्यायचे. फक्त लगेचच्या लगेच झाकण नाही ठेवायचं. लगेच जर झाकण ठेवलं तर त्या झाकणाच्या त्या वाफेच्या घामाने पोहे पुन्हा नरम होतात आणि ते व्यवस्थित लागत नाहीत. तर मी आता हलवून घेते व्यवस्थित, तुम्ही बघू शकता. तोपर्यंत स्वरूप आणि कृष्ण आंघोळीला गेलेले होते, त्यांची आंघोळ वगैरे करून आले तर त्यांचा मेकअप वगैरे करायचा होता. तोपर्यंत माझे पोहे इकडे झालेले होते. तर तुम्ही बघू शकता पोहे एकदम व्यवस्थित असे दिसत आहेत. तर अशा प्रकारे होती आजची रेसिपी कडक पोहे. तर कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्ही पण जर तुमच्या मुलांना टिफिनसाठी जर बनवून दिली तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कशी वाटली, आणि नक्कीच एकदा ट्राय करून बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चॅनलवरती कंटिन्यू राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी आता मुलांच्या टिफिनमध्ये पोहे भरलेले आहेत, तर आम्हाला खूप आवडतात, आम्ही भरलेत आणि खाणार आहोत.
अहो दूध आणा 2-4.
धन्यवाद, thank you.
आपले काय?